त्या ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेल्या व्यक्तीनं एक बोगस सर्टिफिकेट बोगस सर्टिफिकेट कुणब्याचं आणलं आणि जो ओबीसीचा सरपंच होता त्याची जागा हिसकावून घेतली.
कुणबी दाखले घेऊन ओबीसीच्या जागेवर आता कार्यरत आहेत, त्याच्या संदर्भामध्ये तुमची भूमिका काय आहे हे आमचं तुम्हाला विचारणं आहे. त्याच दिवशी सेम डे मुंबई एमसीएच्या इलेक्शनला पवारांचे खास जितेंद्र आव्हाड आणि आशिष शेलार, शेलार पवार पॅनेल तिथं होतो एमसीएचा. मग पवार साहेब, तुमच्या या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत नाही का?
उद्या आम्ही शासनकर्त्या लोकांकडून कडून किंवा सत्ताधाऱ्यांकडून किंवा दोन सप्टेंबरचा जी आर निघाला त्यावेळी अनेक आमदार खासदारांनी लाज नसल्याप्रमाणे, बिन लाजेचे असल्याप्रमाणे सांगितलं की आम्ही ओबीसी आरक्षणाला कुठेच धक्का लागत नाही. मग त्यामध्ये बबनराव तायवाडेंपासून ते वेगवेगळ्या मिनिस्टर्स पर्यंत अनेक लोक म्हणले की ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही. मी एक उदाहरण म्हणून मी तुमच्या समोर तुमच्या समोर बारामती शहराजवळ पिंपळी म्हणून गाव आहे, त्या पिंपळी गावामध्ये आता सध्या ओबीसीचा सरपंच होता, पण एका व्यक्तीनं त्या ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेल्या व्यक्तीनं एक बोगस सर्टिफिकेट बोगस सर्टिफिकेट कुणब्याचं आणलं आणि जो ओबीसीचा सरपंच होता त्याची जागा हिसकावून घेतली आणि ते बोगस सर्टिफिकेट त्याला जोडलं. बोगस आम्ही असं म्हणतोय की त्याचे पुरावे आम्ही सगळे कलेक्ट केलेले आहेत, गोळा केलेले आहेत आणि त्याची पर्दाफाश मिटिंग सभा आम्ही उद्या संध्याकाळी बारामतीजवळ पिंपळी या गावामध्ये घेणार आहोत. आणि तसं ओबीसीचं आरक्षण पद्धतशीरपणे घालवलं जात आहे, डावललं जात आहे, संपवलं जात आहे, याची अनेक उदाहरणं आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि आता मी आम्ही इथं बोलत असताना अनेक आता प्रश्नोत्तर तर होतीलच, पण माझ्यानंतर न्यायालयीन लढाई लढणारे, कायदेशीर लढाई लढणारे ॲडव्होकेट मंगेश ससाणे साहेब तुम्हाला संबोधित करते.
या संदर्भामध्ये अनेक प्रश्न आहेत. आता काल परवाच राजकारणातले भीष्मपिता म्हणता येईल ते पवार साहेबांनी एक भूमिका घेतली आहे. प्रायमा फेसे आम्ही त्यांचं स्वागत करतो की मूळ ओबीसींना डावलू नका, पण पवार साहेबांना आमचं काही विचारणं आहे की तुम्ही जर म्हणता की ओबीसींना डावलू नका, तर ओबीसी मधून ह्या कुणबी सर्टिफिकेटनी ही जी घुसखोरी झाली आमच्या राज राजकारणामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, आमच्या राजकीय प्रतिनिधित्वामध्ये, मग त्यावेळेस पवार साहेब तुम्ही अशी भूमिका काय घेतली नाही? आज आपण ज्या पुण्यात बसलोय त्याच पुण्यामध्ये तुमच्याच पक्षाचे प्रशांत जगताप जे महापौर झाले, ते महापौर ते कोणत्या याच्यातनं निवडून आले होते? ते ओबीसीच्या कुणबी दाखल्यावर. त्यावेळेस मग तुम्ही का नाही ही भूमिका घेतली? दत्ता धनकवडे असतील. आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं पडघम वाजलेले आहेत. साहेब, तुमची भूमिका आता चांगली आहे, पण याच्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायत पासून पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा इतर सहकारामध्ये पण तुमच्याच पक्षाचे काही पदाधिकारी कुणबी दाखले घेऊन ओबीसीच्या जागेवर आता कार्यरत आहेत, त्याच्या संदर्भामध्ये तुमची भूमिका काय आहे हे आमचं तुम्हाला विचारणं आहे. पवार साहेबांनंतर अजितदादांचा राष्ट्रवादी गट आहे, मग पवार साहेबांची जी भूमिका आहे तशाप्रमाणेच अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीची भूमिका असणार आहे का? पुण्यामध्ये चव्वेचाळीस जागा ओबीसीसाठी राखीव आहे. पिंपरी चिंचवडमध्ये एकतीस जागा राखीव आहे. माझा अशी विचारणा आहे, याच्यामध्ये मग अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ असतील, उद्धव ठाकरे असतील, या सर्वांनी त्यांच्या पक्षाची भूमिका ओबीसी आरक्षित जागेवर तुम्ही मूळ ओबीसींना तिकीट देणार का? आणि तो तुमच्या जाहीरनाम्यामध्ये हे तुम्ही इलेक्शनच्या आधी जनता जनार्दनाच्या समोर जाताना ओबीसींच्या दारामध्ये मतं मागायला जाताना तुमच्या ह्या भूमिका तुम्ही स्पष्ट केल्या पाहिजे, अशी आमची विचारणा आहे. मुळामध्ये पवार साहेबांनी भूमिका घेतली, त्याचा मला राजकारणाशी एवढा काय मला देणं घेणं नाहीये. पवार साहेबांनी काल ती भूमिका घेतल्यानंतर सांगितलं की भाजप बरोबर कोणी जाऊ नये म्हणून, आणि त्याच दिवशी सेम डे मुंबई एमसीएच्या इलेक्शनला पवारांचे खास जितेंद्र आव्हाड आणि आशिष शेलार, शेलार पवार पॅनेल तिथं होतो एमसीएचा. मग पवार साहेब तुमच्या या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत नाही का? त्यामुळं ओबीसीच्या बाबतीत तुम्ही ही भूमिका घेतली. आता जे ओबीसीतनं जे या पदावर कार्यरत आहेत त्यांचे तुम्ही राजीनामे घेणार आहेत का? तिथं इतर ओबीसी मूळ ओबीसींना संधी देणार आहात का? आणि पवार साहेबांप्रमाणेच बाकीच्या पक्षाचे जे काही प्रमुख आहेत त्यांची भूमिका काय हे आपल्या या चॅनलच्या आपल्या या माध्यमांच्या माध्यमातून तुम्ही त्यांना प्रश्न विचारा. ओबीसींसाठी तुम्ही ही भूमिका स्पष्ट केली पाहिजे.